Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
अहमदनगर शहरातली राजकीय दंगल ही गल्ली गल्लीत पोहोचली आहे. टाइम्स ऑफ अहमदनगरच्या या विशेष कार्यक्रमाने अहमदनगरकरांच्या अभ्यासात भर पडली आहे. विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांचे दर्शन अहमदनगरकरांना झाले आहे. विशेष म्हणजे नगरकरांनी या विशेष कार्यक्रमाचे तोंड भरून कौतुक केले आहे. राजकीय दंगलीचा आठवा भाग झाला खरा, मात्र नगरकरांना नवव्या भागाची जास्त आतुरता होती. त्याचे कारण असे की मोदी लाटेत कोणाची वर्णी लागेल हे पाहण्यासाठी नगरकर इच्छुक आहेत. आयात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या घड्याळाकडून नवीन वेळेची प्रतीक्षा करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या धनुष्यबाणाने सत्तेवर नेम धरून बसलेले होम मिनिस्टरांच्या पक्षाचे कार्यकर्ते अहमदनगर शहरात कमी नाहीत. कार्यकर्ते नाराज जरी असले तरीही त्यांनी काँग्रेसच्या मिशन पलटीचा गुणधर्म स्वीकारला नाहीये. काँग्रेसचे अनेक नाराज कार्यकर्ते हे भाजपच्या कुशीत खेळत असल्याचे बोलले जाते, मात्र भाजपचे कार्यकर्ते तसे नाहीत. एकही कार्यकर्ता नसलेल्या कार्यकर्त्याला भाजपने नेता केला असल्याचे बोलले जाते. एकेकाळी अहमदनगर शहरात काँग्रेस पक्षाची मोठी ताकद होती. शहराच्या राजकारणावर पकड होती. काँग्रेसचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष यांच्या ताफ्यात प्रचंड गर्दी असायची. त्यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात होता. तत्कालीन जिल्हाध्यक्षांनी जर एखाद्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून हजेरी लावली तर उपस्थितांना आपल्याकडे आकर्षित करून घेण्याची कला त्यांच्यामध्ये होती. एखाद्या मंत्र्याला लाजवेल अशी एंट्री त्यांची असायची. मात्र आज भाजपची अवस्था पाहता ग्लॅमरस नसलेले नेते भाजपला लाभले आहेत, किंवा याचा दुसरा अर्थ हा देखील निघू शकतो, त्यांना गटातटाच्या भानगडीत पडायचे नसेल, त्यांना थेट मोठ्या नेत्यांशी शत्रुत्व नको असेल असा देखील असू शकतो. नाहीतर केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींच्या स्वागताला हे उपस्थित राहिले नसते का, हा मोठा एक प्रश्न आहे. सध्या गलिच्छ राजकारणाने महाराष्ट्राच्या पवित्र धर्तीला बदनाम करून ठेवले आहे. त्याचे पडसाद नगर शहरात देखील मोठ्या प्रमाणात आहेत. काही दिवसांपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे या नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होत्या. नगर जिल्हा न्यायालयात वकिलांच्या भेटीसाठी त्या आल्या होत्या. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेच्या महिलांनी धिंगाणा घातला. या दोन्ही महिलांनी सुषमा अंधारेंवर चपला उगारल्या. आता यामध्ये विशेष काय असा प्रश्न पडणे साहजिकच आहे. त्याचे कारण मी तुम्हाला सांगतो. त्याचे कारण असे आहे की सुषमा अंधारेंना नगरमध्ये घेऊन फिरू नका अशी पूर्वकल्पना शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्मिता आष्टेकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख संभाजी कदम यांना दिली होती. सुषमा अंधारे यांचा दौरा आम्हाला देखील नको आहे, म्हणजे संभाजी कदम हे अंधारेंना वैतागले असावेत असे त्यांच्या व्हायरल झालेल्या रेकॉर्डिंगमधून स्पष्ट होते. म्हणजे स्वतःच्या पक्षाचेच कार्यकर्ते हे स्वतःच्या पक्षाच्या नेत्यांना बळजबरीने झेलत असल्याचे यातून एकंदरीत स्पष्ट होते. तसेच काल देखील झाले. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी काल अहमदनगर शहराचा दौरा केला. त्यांच्या स्वागतासाठी देखील भाजपच्या मोजक्याच नेत्यांनी उपस्थिती लावली होती. मग यावरून असे म्हणता येईल का की भाजपमध्ये दोन गट आहेत? हा एक सवाल आहे. नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर, आपलं स्वागत. भाजपला अहमदनगर शहरात विधानसभेसाठी जास्त महत्त्व मतदार देत नसल्याचे बोलले जाते. मात्र भाजपच्या कमळातून स्वतःचे राजकीय भविष्य फुलवू पाहणारे कलाकार नेते काही कमी नाहीत. भाजपमध्ये देखील अनेक नेते भावी आमदार होण्याचे स्वप्न पाहत असतात. भाजपमध्ये बाळासाहेब वाकळे हे मोठे नाव आहे. नगरकरांना आश्वासनांवर का होईना जिवंत ठेवणे अत्यंत महत्त्वाचे असल्याचे गृहीत धरून वाकळेंनी नगरकरांना आश्वासनावर जिवंत ठेवले आहे. वाकळे हे अहमदनगर महानगरपालिकेचे महापौर होते. वाकळे यांनी महापौरकीचा कार्यकाळ पूर्ण करताच त्यांच्या कार्यकर्त्यांनी वाकळेंना भावी आमदार घोषित केले आहे. तसेच भाजपचे महेंद्र गंदे हे अहमदनगर शहरात लोकप्रिय आहेत. गंदे हे भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते असल्याचे बोलले जाते. गंदे यांच्या कुटुंबाला राजकीय वारसा आहे. तसेच गंदे हे मोठे उद्योजक देखील आहेत. पद प्रतिष्ठा प्राप्त झाल्यास माणसामध्ये एक इगो निर्माण होतो, परंतु गंदेंना कोणत्याही पदाचा अथवा श्रीमंतीचा घमंड नाही हे त्यांच्या वागण्यावरून एकंदरीत स्पष्ट होते. कोणतीही व्यक्ती मदत मागण्यासाठी आल्यास गंदेंकडून फुल ना फुलाची पाकळी का होईना मदत होते असे गंदेंकडून मदत मिळालेले लोक सांगत असतात. गंदेंना जर भाजपने उमेदवारी दिली तर गंदे हे विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. गंदेंचे वरिष्ठ नेत्यांसोबत देखील घनिष्ठ संबंध असल्याचे पाहायला मिळते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असो किंवा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे अहमदनगरच्या दौऱ्यावर असले की ते प्रथमतः गंदेंच्या घरी पाहुणचाराला असतात. तर भाजपच्या विधानसभेच्या तालमीतले जुने नेते तथा भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर देखील इच्छुक असल्याचे नव्याने सांगायला नको. नगरकरांना आगरकरांचा मागच्या निवडणुकीत देखील पराभव झाला होता. काही कारणास्तव भाजपने आगरकरांना घरचा रस्ता दाखवला होता. मात्र आज आगरकरांना पुन्हा सक्रिय करून घेतल्याने आगरकर भाजपचे अधिकृत उमेदवार असतील असे सध्या चित्र रंगले आहे. मात्र आगरकरांना मतदार फारशी किंमत देतील असे वाटत नसल्याचे चित्र भाजपच्या वरिष्ठ कार्यालयांमध्ये सध्या चर्चेचा विषय आहे. अहमदनगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये दारुण पराभव स्वीकारावा लागलेले नेते देखील या स्पर्धेमध्ये मागे नाहीत.
भाजपचे माजी खासदार दिलीप गांधी यांचे सुपुत्र सुरेंद्र गांधी हे देखील विधानसभा निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. दिलीप गांधी हे भाजपचे वरिष्ठ नेते होते. त्यांनी केंद्रीय मंत्री म्हणून देखील कारभार सांभाळला होता. म्हणून वडिलांचे पक्षातील असलेले योगदान लक्षात घेता देवेंद्र हे सुरेंद्रवर मेहरबान होतील का असा तर्क लावण्यात येत आहे. मात्र सुरेंद्र यांचे नाव अर्बन बँक प्रकरणात घेतले जाते, त्यामुळे सध्या तरी सुरेंद्रबद्दल वातावरण दूषित असल्याचे बँकेचे ठेवीदार सांगतात. तर एक तरुण नेता देखील भाजपमध्ये सक्रिय असल्याचे बोलले जायचे, मात्र काही प्रकरणांमुळे त्या नेत्याचे नाव राजकारणातून संपले असल्याचे विरोधक सांगतात. मात्र त्यांचे कार्यकर्ते असं म्हणतात की आमचे भाऊ पुन्हा येतील आणि राज्य करतील. ते भाऊ म्हणजे स्वप्नील शिंदे. स्वप्नील शिंदे हे अहमदनगर महानगरपालिकेचे नगरसेवक होते. म्हणजे डिसेंबर अखेरीस कार्यकाळ संपूपर्यंत ते नगरसेवक होते. तसेच स्वप्नील शिंदे यांनी सभागृह नेतेपद देखील भूषविले आहे. शिंदे जरी शहरात अनुपस्थित असले तरीही त्यांच्या नावाचे व त्यांच्या आमदारकीच्या स्वप्नाचे वातावरण शहरात चांगलेच रंगले आहे. तर चौघांना डावलून नवीन चेहरा शहरात दाखल होण्याची देखील चर्चा रंगली आहे. तो चेहरा म्हणजे माजी महापौर संदीप कोतकर. कोतकर हे अहमदनगर महानगरपालिकेचे महापौर होते. त्यांच्या कार्यकाळात महानगरपालिकेचे सर्वच कर्मचारी खुश होते. त्याचे कारण असे की पगार वेळेवर होत होता. तसेच कोतकरांनी शहराच्या विकासासाठी अनेक योजना राबविल्या आहेत. काही महिन्यांपूर्वी केंद्रातील एका बड्या नेत्याचा शिर्डी दौरा झाला. यावेळी या नेत्याने कोतकरांशी जवळपास तासभर चर्चा केली होती. विशेष म्हणजे या नेत्याने जिल्ह्यातील बड्या नेत्यांना व मंत्र्यांना भेटणे अक्षरशः टाळले होते. हे जरी सत्य असले तरीही कोतकर हे भाजपमध्ये अधिकृत दाखल झालेले नाहीत. मात्र कोतकरांचे आयोजित कार्यक्रम हे निवडणुकीचे संकेत देत आहेत. इच्छुकांची गर्दी आणि इच्छा ही असतेच, मात्र भाजपमध्ये तसल्या इच्छांना बिलकुल किंमत मिळत नसते. भाजप हा पक्ष कोणालाही हिरो करू शकतो आणि कोणालाही झिरो करू शकतो. त्यामुळे जोपर्यंत भाजप अधिकृत घोषणा करत नाही तोपर्यंत फक्त चर्चा असल्याचे बोलले जाऊ शकते. मात्र हे देखील आपण लक्षात घेतले पाहिजे की भाजप ऐन निवडणुकीच्या तोंडावर उमेदवार आयात देखील करू शकतो आणि निवडणूक लढवून आपली ताकद सिद्ध करू शकतो. भाग 10 मध्ये पहा इतर पक्षांचे इच्छुक उमेदवार.